मित्रांनो, आपण आज एक गंमतशीर प्रसंग बघणार होतो, माझ्या आयुष्यात घडलेला. माझा चेहरा कुठल्याही कारणाने पडू नये याबाबत मी खूप प्रयत्नशील असतो, बरीच काळजी घेतो. परंतु परवा माझ्या ओळखीच्या गृहस्थांना एक विनोद सांगत होतो, गंमत म्हणून, केवळ गंमत. एक गृहस्थ सतत तंबाखू खात असतात. त्यांचा मित्र त्यांना म्हणतो, अरे दात किती खराब झाले तुझे, कशाला नियमाने तंबाखू खातोस रे? तो म्हणाला, अरे बायकोचं आणि माझं रोज कुठल्या ना कुठल्या कारणानं भांडण होतं आणि मी अस्वस्थ होतो, मग तंबाखू खाली की झालं जरा बरं वाटतं. मित्र म्हणाला, अरे मग सोडून दे. तो म्हणाला, काय? मित्र म्हणाला, बायको. त्यानंतर या विनोदाची प्रतिक्रिया म्हणून त्या गृहस्थाने मोठ्याने हसावे अशी माझी माफक अपेक्षा होती. विनोद ऐकला की साधारणपणे आपण हेच करतो, परंतु त्याला ते आकलन न झाल्यामुळे ते गंभीर पण पडलेल्या चेहऱ्याने माझ्याकडे पाहतच राहिले. त्यावेळी त्यांना विनोद न कळल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यात पडलेल्या चेहऱ्यापेक्षाही माझा चेहरा केविलवाणा होऊन पडला मात्र त्या दिवशी. अशा माणसांचा नुसता रागच नाही, पण मला कीव करावीशी वाटते. वपू काळेंनी कुठेतरी म्हटलंय, त्यांनी लिहूनच ठेवलंय की बोलायला कुणीच नसण्यापेक्षा आपण बोललेलं समोरच्यापर्यंत न पोचणं ही शोकांतिका जास्त भयाण वाटते. अहो, ही मोठी माणसं अनुभवानंतरच असं लिहितात ना, ते पारखून बघण्याची गरज कधीच भासत नाही, खरं ना?